महाराष्ट्र दिन हा दिवस महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी झालेल्या मुंबई राज्याच्या विभाजनापासून महाराष्ट्र दिन हा सामान्यतः परेड आणि राजकीय भाषणं तसेच समारंभाशी संबंधित आहे. तसेच इतर विविध सार्वजनिक आणि खाजगी कार्यक्रमांबरोबरच महाराष्ट्राचा इतिहास आणि परंपरा या दिवशी साजरे करतात. महाराष्ट्राच्या मराठी भाषिक राज्याच्या निर्मितीच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो, असे उद्गार ग्रामपंचायतीचे उपसरपंच अशोक गार्गे यांनी बोलताना व्यक्त केले. कुंभोज ग्रामपंचायत येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत कुंभोज येथील ध्वजारोहण विद्यमान सरपंच जयश्री महापुरे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. तसेच कन्याशाळा कुंभोज येथील ध्वजारोहण नेमिनाथ भोकरे सर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायतीचे सदस्य अप्पासाहेब पाटील, दाविद घाटगे, सदाशिव महापुरे, विशाखा माळी, माधुरी घोले, जयश्री जाधव, शुभांगी माळी, भरत भोकरे, किरण माळी, प्रकाश पाटील, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, माजी उपसरपंच अनिकेत चौगुले तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक चंदन चव्हाण व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.